घ्या बॅग घ्या, सगळ्या बॅगा ठेवून द्या.
काय म्हटलं तू?
कोण
दक्षू.
ना इथून हे नाशिक, नाशिकवरून आता आपल्याला जायचं. कुठे जायचंय दक्ष आता आपल्याला?
हा
आपल्याला कुठे जायचं आता?
आपल्याला हा मी ना काय करणार आहे, आयुषला भेटायला चाललोय.
हा हा हा
ठीक आहे,
ठीक आहे. आयुष दादाला भेटायला चाललाय. तू कोणत्या गावाला चाललाय भेटायला?
कोणत्या गावाला नाही चाललोय, मग आपण आयुषला भेटायला चाललोय.
हा हा
आणि ना आणि काय काय आयुषचं घर दिसलं ना तुला दाखवेल एकदम.
हा हा ठीक. इथं पेट्रोल पंपवर थांबलेले आहेत, पेट्रोल भरतायत आता. इथं थांबलेले आहेत पेट्रोल भरायसाठी. हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आम्ही कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पुढे नक्कीच करणार आहे. मित्रांनो, ब्लॉग पूर्ण बघा. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. काही काही लोक नुसते ब्लॉग बघतात मित्रांनो, पण सबस्क्राईब करत नाही. असं करू नका. सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे इंस्टाग्राम I D आहे दसपुते रुपाली सिक्स्टी, तिथं जाऊन तुम्ही फॉलो केला, फॉलो केलं नसेल तर. तर <clears throat> आम्हाला अचानकच गावी यावं लागलं आणि कुठे जात आहोत ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर मागं मी दक्षचा ब्लॉग अपलोड केलेला आहे, जर पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये दक्षने स्वतः ब्लॉगिंग केलेली आहे आणि खरंच म मला पण असं वाटलं की आपण जसं करतो ना तसंच मुलं शिकतात. तर मी जशा पद्धतीने बोलते ना, दक्षने पण तसं बोलायचं ट्राय केलेलं आहे. तर तो ब्लॉग तुम्ही एक वेळा नक्की जाऊन बघा आणि दक्षसाठी कमेंट करा की दक्षने कसं ब्लॉगिंग केलेले आहे म्हणून. तर कसं झालं मित्रांनो, आम्हाला जायचं होतं, म्हणजे पहिले तर आम्ही नाशिकला गेलो आणि नाशिकवरून आता आम्ही जात आहोत चाळीसगावला. तर चाळीसगावला काय झालं की माझा नंदेचा मुलगा आहे, तर तो पडला. पडला म्हणजे कसं झालं की खेळता खेळता, आता मुलं कसे खेळत असतात, तर तो खेळता खेळता सायकलवरून पडला खाली. तर सायकलचे जे स्टँड आहे ते त्याच्या पोटात पोटातच लागलं डायरेक्ट. तर पोटात लागल्यामुळे त्याचं खूप मोठं असं ऑपरेशन करावं लागलेलं आहे. आणि म्हणजे तुम्हाला सांगू का, तो एक महिन्यासारखा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्यालाच आम्ही बघायसाठी आता जात आहोत मित्रांनो. तर आता आम्ही जात आहोत चाळीसगावला. तर तुम्हाला मी चाळीसगावला जाताना म्हणजे ही माझी ट्रॅव्हलिंगच ट्रॅव्हलिंग करत आहोत, ट्रॅव्हलिंग करतानाच मी ब्लॉगिंग करत आहे. तर आता नाशिकवरून आम्ही निघालो आहोत चाळीसगावला आणि तुम्हाला दाखवते, हे पण आहेत दक्ष. बघा हा कोणता रोड आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे इथं ट्रॅव्हलिंग करत आहे दक्ष, इथं खेळत आहे. हॅलो कर दक्ष, हाय.
<laughs> असं कर असं कर. हॅलो मित्रांनो, काय तुझा लेझर दाखवतोय का? दाखव दाखव. वाव, कोणी घेऊन दिला?
पण घेऊन दिलं नाही आजीनं घेऊन.
आजीने घेऊन दिला. अरे वा, ओके. तर आता आम्ही जात आहोत मित्रांनो चाळीसगावला. आणि मला तर कसं आहे मित्रांनो, म्हणजे माझी जी फॅमिली आहे तर मी पर्सनली तर तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की मला परमिशन पण नाही. आणि मला असं वाटतं की ज्यांना आवडत असेल आपण त्यांनाच व्लॉगमध्ये घ्यायला पाहिजे. तर म्हणजे त्यांना आवडत नाही व्लॉगिंग वगैरे. आणि माझी जी फॅमिली आहे सासरची, त्यांना मी कधीच तुम्हाला मी दाखवू शकणार नाही व्लॉगमध्ये. फक्त तुम्हाला माझी माहेरची फॅमिली दिसणार आहे. माहेरची फॅमिलीमध्ये पण मम्मी वगैरेच येते, जे मला सपोर्ट करतात तेच आहेत जास्त करून ब्लॉगमध्ये. म्हणून तुम्ही सगळ्यांची अशी अपेक्षा आहे की तुझी सासू दाखव, तुझे नंदांना दाखव, ते मुलाला तुम्ही बघायला चालले आहेत तर त्या मुलाला दाखव. तर तसं शक्य नाही मित्रांनो, कारण की कोणी सगळेच लोक कम्फर्ट नसतात कॅमेरासमोर. आणि आता मला तर सवय झालेली आहे, म्हणून मला तर सवय झालेली आहे कॅमेराची. आणि माझ्या घरी तर यां यांची परमिशन आहे म्हणून मी व्लॉगिंग वगैरे करते. पण माझ्या सासू वगैरे माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की मी एक ब्लॉगर आहे म्हणून. पण म्हणजे त्या लोक ते लोक कम्फर्ट नाही आहेत कॅमेरासमोर यायला, म्हणून मग मी त्यांना आणत नाही कॅमेरासमोर. पण जसं माझे मी तुम्हाला एवढं सांगू शकते की मी कुठे जात आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. डायरेक्ट मी असं घर वगैरे पण नाही तुम्हाला दाखवू शकत. आणि बस असंच आहे. तर मित्रांनो आता आम्ही जात आहोत आणि मध्ये मध्ये काही शॉर्ट्स वगैरे येतील तर तुम्हाला मी ते दाखवणारच आहे. तर अशाच पद्धतीने अचानकच त्या मुलाला खूप म्हणजे एवढा खर्च झालेला आहे मित्रांनो. आणि कसं झालं माहिती आहे का, त्यांनी म्हणजे पर्सनली त्यांनी विमा वगैरे पण काढलेला नव्हता. आणि जे माझे म्हणजे नंदई भाऊ आहेत त्यांचं किराणा दुकान आहे. तर कसं होतं, एखाद्या बिझनेसमॅनचं बिचारा एखादा बिझनेस करतो, मिडल क्लास लोक आहेत मित्रांनो, आपण जसे मिडल क्लास आहेत तसंच आहे. पण बिचारायला म्हणजे खूप म्हणजे मला एवढं वाईट वाटतंय ना ऐकून, तर इतकं लागलेलं आहे ना त्याला, तर नुसतं ते म्हणजे ज्यूसवरच तो जगत आहे. आणि आता एक महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये होता. आणि कसं आहे मित्रांनो, खरंच मुलांकडे एवढी काळजी घ्यावं लागते ना. तो मुलगा लहान नाहीये, म्हणजे चौथी पाचवीमध्ये आहे तो मुलगा. सायकल खेळताना स्टँड लागलं डायरेक्ट पोटात आणि ते पो म्हणजे पोटांच्या आतड्यापर्यंत ते स्टँड म्हणजे लागलं त्याला, एवढं डेंजर लागलेलं आहे. तर फक्त ज्यूसच लिक्विडच त्याला घ्यायला लावलेलं आहे बॉडीमध्ये, कारण की अन्न तर तो खाऊ शकत नाही. आणि म्हणजे मला असं मला एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की काही लोकांनी इन्शुरन्स वगैरे काढला नसेल तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही तुमची लाईफ सिक्युअर करायसाठी इन्शुरन्स काढा. कारण की विषय काय असतो की आपल्या लाईफमध्ये कोणते प्रॉब्लेम केव्हा येतील सांगता येत नाही मित्रांनो. आणि खरंच ही रियालिटी आहे, त्यांनी कोणाचाही इन्शुरन्स वगैरे काढला नव्हता. आणि आज तुम्हाला मी सांगते हॉस्पिटलचं बिल तीन तीन लाख, मला असं वाटतं दोन तीन लाखच्या पुढेच गेला असेल, अंदाज मी लावते, कारण की एवढी महागाई आहे. नुसतं ॲडमिट करायला पण ते लोक ॲडमिट करायच्या वेळेसच म्हणतात की पहिले पन्नास हजार रुपये भरा तेव्हा आम्ही ॲडमिट करू.
आता तर हॉस्पिटलचे भावसुद्धा वाढलेले आहेत आणि खूप रिस्की आहे, म्हणून जर तुम्ही इन्शुरन्स काढला नसेल तर मला असं वाटतं की त्याच्यासोबत जी घटना झाली तर ती आपल्या कोणाही सोबत नको व्हायला, मला असं वाटतं. आणि मुलांकडे पर्सनली आईवडिलांनी खूप खूप लक्ष द्या. आम्ही ना दक्षला आहे ना पाच मिनटंसुद्धा मी डोळ्यासमोरून इकडे तिकडे जाऊ देत नाही, कारण की त्याचासुद्धा हात फ्रॅक्चर झालेला होता मित्रांनो आणि त्याला पण खूप लागलेलं होतं. म्हणून मग मी त्याच्या त्या दिवसापासून मी त्या दिवसापासून मी दक्षकडे खूप म्हणजे खूपच लक्ष देते. पण माझं सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की मुलांकडे खूप लक्ष द्या, खेळताना तुम्ही पर्सनली त्यांच्याजवळ राहा. आणि मी पण ही चुकी केली होती, दक्षला मी एकटं खेळायला सोडलेलं होतं खाली आणि मी वरती होते, त्यावेळेस त्याचा हात फ्रॅक्चर झाला होता. ती चुकी मला आयुष्यभर मी ती गोष्ट आठवण ठेवेल की काश मी त्याच्याजवळ राहिले असते तर त्याचा हात फ्रॅक्चर झाला नसता. पण तो आता ओके आहे दक्ष. का तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला नसेल तर खूप जुना ब्लॉग आहे, त्यावेळेस दक्षला फ्रॅक्चर झालं होतं. तर खरंच मी खूप रडले होते त्यावेळेस. तर मला पर्सनली सगळ्यांना हेच सांगायचं आहे की सगळेजण तुमच्या मुलांची काळजी घ्या. आणि कसं आहे मित्रांनो, आजकालच्या जेवणात पण काही नाही आणि आयुष्यात कधी काय होईल सांगता येत नाही. सगळ्यांनी इन्शुरन्स काढा, सेफ राहा आणि लाईफमध्ये रिस्क नको, म्हणून इन्शुरन्स तुम्ही तुमच्या मुलांचा, तुमचा आणि कोणाकोणाचा तर कंपनीमध्ये इन्क्लूड असतो, पण सगळ्यांचा कंपनीमध्ये इन्क्लूड नसतो असं वाटतं मला. म्हणून आमचा तर कंपनीमध्ये इन्क्लूड आहे, तरीसुद्धा मी यांना आता सांगणार आहे की तुम्ही काढून घ्या इन्शुरन्स. आणि ते कोणतं कार्ड म्हणता हो? हां, आयुष्यमान कार्ड जर तुम्ही काढलं नसेल तर आयुष्य आयुष्यमान कार्डावर पण हॉस्पिटलचे सगळे जे बिलं असतात ते फ्रीमध्ये सगळं होतं. म्हणून जर तुम्ही काढलं नसेल तर आयुष्यमान कार्ड काढा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील ते पण सबस्क्राईब करा. Bye bye, see you tomorrow. काळजी घ्या सगळ्यांनी. आणि मी सध्या गावी आहे, दोन तीन दिवस माझे ब्लॉग मी ब्लॉग टाकेल पण लाईव्ह येणार नाही मित्रांनो. सगळ्यांना खूप काळजी होत होती म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Bye bye bye.